ऐका ना, जर तुम्हाला 20 मिनिटामध्ये 300 रुपये कमवायचे असतील तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि ट्राय करा. इथं मी घेतलेला आहे व्हॅनिला स्पॉन्ज. तर आपण इथं बनवणार आहे पायनॅपल केक हाफ केजीचा. इथं आपल्याला स्पॉन्ज कट करून घ्यायचं आहे 3 लेअरमध्ये, कारण नेहमी हाफ केजीचा केक बनवायचा असेल तर 3 लेअरमध्ये आपल्याला स्पॉन्ज कट करून घ्यायचं आहे. स्लायसेस तुमच्या आवडीप्रमाणे किंवा साईजप्रमाणे ठेवू शकता, ऑप्शनल आहे. आणि इथं मी व्हिप क्रीम बीट करून घेतलेली आहे, ती पण 2 ते 3 मिनटामध्ये बीट होते. आणि हा आहे आपला पायनॅपल क्रश. आणि शुगर सिरपमध्ये आपल्याला पायनॅपल क्रशसुद्धा ॲड करायचा आहे, जेणेकरून आपल्या स्पॉन्जला पण फ्लेवर त्याचा पायनॅपलचा येईल असा. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, आपल्या बिझनेसच्या ट्रिक आणि टिप्स देणार आहे, तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आणि आपल्याला स्मूद अशी एकदम परफेक्ट लेअर वाईज फिनिशिंग आपल्याला प्रॉपर पाहिजे. ज्यावेळेस केक कस्टमर कट करतील त्यावेळेस त्यांना त्याच्यामध्ये पूर्ण लेअर बाय लेअर 3 लेअर एका लेवलमध्ये दिसतील अशा प्रकारे आपल्याला सोकिंग करायचे आहे, आतमध्ये आयसिंग करायचे आहे आणि केकला फायनल लुक आपल्याला द्यायचा आहे, एकदम बेकरी स्टाईल केक. ओके, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. इथं मी सेकंड लेअरला पण सोकिंग केलेलं आहे आणि मी क्रीममध्येच क्रश मिक्स करते, त्याच्यामुळे तुम्हाला जर एक क्रीमचा लेअर लावून क्रश लावायचा असेल तरी हरकत नाही, तरी पण चालतं. बट काय होतं, तो केक आपल्याला 2 ते 3 तास सेट करावा लागतो, नाहीतर मग तो स्लिप होण्याची शक्यता असते, म्हणजे एखादा लेअर स्लिप होऊन निघू शकतो ज्यावेळेस आपण कस्टमरला द्यायला जातो किंवा कस्टमर आपल्याकडे येऊन घेऊन जातात त्यावेळेस. आणि हा आहे आपला थर्ड लेअर. तर मी OTGमध्ये किंवा ओव्हनमध्ये बेक करते. हा केकचे स्पॉन्ज असतात ते 30 ते 35 मिनटामध्ये बेक होतात आणि प्रीमिक्सपासूनच बनवलेले आहेत मी. आणि प्रीमिक्स पण होममेड मी बनवते, तर होममेड प्रीमिक्सपासून असं छान छान आपण केकचे स्पॉन्ज रेडी करू शकतो. आता एवढे रेट वाढलेले आहेत प्रीमिक्सचे की बोलायचं कामच नाही मार्केटमध्ये. तर आपण होममेड प्रीमिक्सपासून ट्राय करणार आहोत आणि त्याचा बेस्ट रिझल्ट येतो, कारण मी चॉकलेटचं प्रीमिक्स बनवलं होतं त्याच्यामुळे.
ते छान म्हणजे टेस्ट पण सेम राहते आणि क्वालिटी पण चांगली आहे. बट काय होतं, आपला थोडासा वेळ जातो त्याच्यामध्ये. आपण मार्केटमध्ये पैसे देऊन लगेच घेऊन येतो, पण जर आपण तेच घरी बनवलं तर आपल्याला काहीतरी शिकायला भेटतं आणि प्लस आपल्याला समजतं की आपला इथं किती इन्व्हेस्ट होते आणि आपला बाहेरचा किती खर्च वाचतो ते. ठीक आहे. तर इथं क्रमकोट करून घ्यायचं आहे आपल्याला केकला चारी बाजूनी. तर काय करायचं, थोडी थोडीशी क्रीम लावून घ्यायची आणि आपल्याला क्रम कोटिंग करायचं आहे. तर इथं आणि क्रमकोट करून जर तुमच्याकडे वेळ असेल तर फायनल आयसिंग करायच्या अगोदर केक 10 मिनटं फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायचं, 10 ते 15 मिनटं. आणि जर लगेच द्यायचं असेल तर फायनल आयसिंग करायची आणि द्यायचं. ठीक आहे. हां, जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या रिलेटिव्समध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. कोणाची नाही कोणाची याच्यातून मदत होऊन जाईल, जर कोणाला घरी बसून काहीतरी करायचं असेल तर. ठीक आहे. तर आपल्याला फायनल आयसिंग करताना आपला पॅलेट नाईफ एकदम क्लीन पाहिजे, त्याच्यामध्ये काही लागलं नाही पाहिजे असे, आणि प्रॉपर फिनिशिंग आली पाहिजे त्याच्यासाठी. ठीक आहे. तर आपल्या यूट्यूब पेजवरती खूप सारे केकचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तर नक्की पहा. बिस्कॉफ केकचा पण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे काल मी, कारण बिस्कॉफ केक ना म्हणजे खायला पण छान लागतो आणि कॉस्टली पण आहे. तर आपल्या मेनूमध्ये जर अशा नवनवीन केकच्या व्हरायटीज वगैरे डिशेस आपण ठेवू शकतो. ठीक आहे. तर फायनल आयसिंग करताना आपल्याला प्रॉपर फिनिशिंग द्यायची आहे. तर थोडासा स्लोप झालेला आहे. इथे मी घेतलेला आहे पायनॅपल इमल्शन. ठीक आहे. तर ह्या छोट्या बॉटलमध्ये मी ट्रान्सफर करून घेते आणि हे न्यूट्रल जेल आहे, त्याच्यामध्ये 2-3 ड्रॉप मी इमल्शनचे ॲड केलेले आहेत पायनॅपलचा आणि ते असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि प्रॉपर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एक तो एकजीव झाला पाहिजे अशा प्रकारे सर्व मिक्स करायचं. त्याचा कलर पूर्ण येलो इश झाला पाहिजे पायनॅपलचा आहे तसा. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. ठीक आहे. इथे मी घेतलेलं आहे छोटीशी वाटी किंवा बाऊल आपण म्हणू शकतो, स्टीलची आहे आणि त्याच्यामध्ये पायपिंग बॅग मी घातलेली आहे, कारण आपल्याला जर न्यूट्रल जेल पायपिंग बॅगमध्ये कसं भरायचं हे पण आपण इथे पाहू शकतो.
आणि जर आपण हातामध्ये पण जरी पकडलं ना तरी पण इझी पडतं भरायला. बट काय होतं की जे नवीन असतात, नवीन शिकत असतात त्यांना थोडंसं अवघड जातं, तर हे त्यांच्यासाठी खूप चांगला पर्याय आहे. ठीक आहे, तर इथं मी ड्रिपिंग करणार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही थोडी थोडीशी अशी लायनिंग करून घेतली ना तर आपला ग्लेज पण जास्त यूज होत नाही आणि केकला जास्त ग्लेजची पण गरज नसते. फक्त टेस्ट आणि शायनिंगसाठी आपण हे ग्लेज यूज करतो, कारण लुकवाईज पण छान वाटला पाहिजे. जे कस्टमाइज केक किंवा बेकरी स्टाईल केक असतात ते त्याप्रमाणे. ठीक आहे, आणि नाईफने पूर्ण सर्व एकसारखं क्लीन करून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्रा जो जो राहिलेला असतो एक्स्ट्राचा जो तो मग आपल्या नाईफवरती येऊन जातो. ठीक आहे, आणि नंतर कॉम्बने आपल्याला कॉम्ब करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला फक्त थोडंसं हलकासा टच करायचा आहे की जेणेकरून जे जिथं आपलं ग्लेज लागलं नाही तिथं सर्व लागलं जाईल आणि वेस्ट काय जाणार नाही असं. कारण काय होतं की मग थोडंसं ड्रिपिंग केलेलं असतं त्याच्यामधून मग थोडंसं खाली येण्याची शक्यता असते. आणि इथं मी घेतलेलं आहे हे आपलं चॉकलेटचं गनाश आहे, कारण हा आपला एवढा ट्रेंडिंग केक आहे ना आणि ही डिझाईन खूप ट्रेंडिंग आहे. जर कोणत्या कस्टमरला फोटोज वगैरे पाठवले ना तर त्यातून ते हीच चॉईस करतात. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करून घ्या केलं नसेल तर, आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि बेल आयकॉन प्रेस करा की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड केला तर त्याचं फर्स्ट नोटिफिकेशन तुम्हाला येईल पहिल्यांदा. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला फक्त त्या लाईन केलेल्या आहेत त्याच्यामध्ये एक आतमध्ये आणि एक बाहेर असं आपल्याला त्याला डिझाईन करायचं आहे. त्याच्यामधून आपली ही डिझाईन छान अशी तयार होते. सिम्पल आहे, खाली बॉर्डर बनवायची आहे, ती पण ऑप्शनल आहे, जर बनवायची नसेल तर स्किप करू शकता, बट बनवली तर लुक छान येतो, केक कंप्लीट झाल्यासारखा वाटतो. कारण मला सवय झाली, मी प्रत्येक केकला अशी बॉर्डर बनवतेच. ठीक आहे, क्वचित अशा असतात केक की त्याला मी बॉर्डर बनवत नाही, कारण कस्टमाइज वगैरे असतात तर त्यांना बॉर्डरचा गरज नसते.
ठीक आहे, तर अशा आणि इथं 3 असे फ्लावर्स काढलेले आहेत, त्याच्यामध्ये 3 चेरी लावलेले आहेत आणि इथं 2 आपल्या चॉकलेट गार्निशिंगच्या चॉकलेट लावलेले आहेत. तर याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशा प्रकारे आपला केक कंप्लीट झाला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपला चॉकलेट गार्निशिंगचा पण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर नक्की पहा, चॉकलेट ट्राय करा आणि आपल्या केकला डेकोरेट करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, see you again.